अजिंठ्यात गणेशोत्सव निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल, भाविक झाले तल्लीन. क्रांतीवीर गणेश मंडळाचा उपक्रम. अजिंठा येथील श्रीराम मंदिरात क्रांतीवीर गणेश मंडळातर्फे गणेशोत्सवानिमित्त मॅरेथॉन स्पर्धा, आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर याशिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी रात्री गायिका सौ रश्मी मेहता, इशिता मेहता यांचा सुमधुर भक्तिगीत संध्या हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात प्रसिद्ध गायक शिवप्रसाद पुरे यांच्या गणेश नमन गीताने करण्यात आली. त्यांना तबल्यावर श्यामकुमार पुरे, ढोलकवर अनिल देशपांडे, विष्णू बिरारे व सूरज झलवार, फकीरा काठोटे, दिलीप कुलावाल, हिराचंद झलवार यांनी साथ दिली. त्यानंतर संभाजीनगर येथील प्रसिद्ध गायिका रश्मी मेहता उर्फ खंडेलवाल व इशिता मेहता यांच्या सुमधुर भक्तिगीताचा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम रात्री 8 वाजेपासून सुरू करण्यात आला. तो रात्री 1 वाजेपर्यंत सुरू होता. यावेळी गायिका रश्मी मेहता, इशिता मेहता व आशिष मेहता यांचा क्रांतीवीर गणेश मंडळातर्फे मयूर बम तंटामुक्त गाव समिती अध्यक्ष शिवप्रसाद पुरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी क्रांतीवीर गणेश मंडळाचे मयूर बम, अजय तोमर, अनिल गुप्ता, नितीन ताशीवाल, अरुण आगवाल, अमोल चोंडिये, किशोर आगवाल, सूरज आगवाल, मंगल कांढोरे, सुनील ताशीवाल, अनिल चौधरी, दीपक आगवाल, श्रीराम मंदिर संस्थानचे अध्यक्ष लक्ष्मण चव्हाण, सचिव विजय पगारे, उपाध्यक्ष प्रवीण ठाकरे, रणछोडदास वैष्णव गणेश महासंघाचे अध्यक्ष आदित्य झलवार, उपाध्यक्ष श्रावण बैरागी, सचिव यश अस्तुरे सहित गावातील मेघराज चोंडिये, बाबूलाल कान्हेरे, अर्जुन राजपूत, मदनसिंग राजपूत, प्रसाद झलवार, दिलीप झलवार, डॉक्टर गणेश झलवार, डॉक्टर हर्षल सोळंके, सूरज आगवाल, शिवराज आगवाल, जितेंद्र दुसाद, पंजाब चव्हाण, जगदीश परिहार, विश्वजित झलवार सहित नागरिक मोठ्या संख्येने हजर होते.
गजानन हमारे घर आओ, बुलाते हैं चले आओ.
जब तक है सांस में,
जब तक है सांस
तेरा ही ध्यान लगाओ. गजानन जी हमारे घर आओ, बुलाते हैं चले आओ.
गजानन जी हमारे घर आओ, बुलाते हैं
भाग्य हमारे बाबा तुझे आया है.
भाग्य हमारे बाबा
आया है. बैठे दर्शन तुम्हारे तेरी माया है.
बैठे तुम्हारे माया है.
प्रभु हमने हाथ लगाए,
हमने हाथ लगाए,
संतन चौकी चलाई,
संतन चौकी चलाई.
क्यों देरी है, ये विनती मेरी है, तुम्हें क्यों देरी है? दास खड़ा अरदास करे, दास खड़ा अरदास करे, रात हनेरी है. नाव मेरी मझधार पड़ी अब, नाव मेरी मझधार पड़ी अब, तुम ही बनो माझी. सुन लो बालाजी, मेरी सुन लो बालाजी, सुन लो बालाजी, मेरी सुन लो बालाजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.